नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा देशामध्ये उत्साहानं साजरा केला जातो आहे. जिल्हा परिषद शाळा टेंभुर्णी, शाळा नंबर 1 या ठिकाणी आझाद फाउंडेशन यांनी या ठिकाणी शाळेतील शिक्षकांसाठी ज्या चेअर आहेत, ज्या खुर्च्या आहेत, ते 6 या ठिकाणी दिलेल्या आहेत. आझाद फाउंडेशन नेहमीच समाजहिताचं काम हे सातत्यानं करत असतं. त्या
नमस्कार. सो आज आम्ही आझाद फाउंडेशनतर्फे जो उपक्रम आम्ही केला आहे तो सर्वात प्रथम उपक्रम आहे. तर आम्ही याची सुरुवात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मुलींची शाळा, 1 नंबर शाळा आणि खालची शाळा ह्या दोन ठिकाणी आम्ही उपक्रम राबवला आहे. आणि 6 खुर्च्या, 1 टेबल आणि एक sound speaker, Bluetooth sound speaker आम्ही दिलेला आहे. आणि आम्ही इथं आलो आणि इथल्या सरांनी, मॅडमनी आमचा आदराने सत्कार समारंभसुद्धा केला.
खरा जर पाया असेल तर जिल्हा परिषद शाळेमध्येच घडला जातो आणि जिल्हा परिषद शाळेतील बघितले तर मुलं मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत आणि जिल्हा परिषदेचे शिक्षण हे खरं तर आपल्यासाठी पाया असतं आणि तिथून खरं आपण घडत असतो. मॅडम, काय सांगाल, 26 जानेवारीच्या निमित्तानं आपण या आझाद फाउंडेशन आपल्याला खुर्च्या दिलेल्या आहेत?
26 जानेवारीच्या निमित्तानं आझाद युवा फाउंडेशनने जे आपल्याला खुर्च्या दिलेल्या आहेत ते अतिशय चांगला उपक्रम आहे आणि साऊंड सिस्टीम दिलेली आहे. जर टेंभुर्णी मुले नंबर 1ला खुर्च्या आणि टेबलची गरज होती, ती त्यांनी दिलेली आहे. आणि आम्हाला साऊंड सिस्टीम नव्हता टेंभुर्णी मुली शाळेला, ते त्यांनी दिले. त्यामुळं त्याचा उपयोग आपल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगला होणार आहे आणि हा उपक्रम अतिशय चांगला आहे. आणि भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन आहे, त्या अमृत महोत्सव आहे, त्यानिमित्त हे त्यांनी दिलेले हे अतिशय चांगलं काम आहे, उत्कृष्ट काम आहे आणि त्यांचा आम्ही दोन्ही शाळेच्या वतीने आभारी आहे.
जिल्हा परिषद शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक पानगळे सर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, आझाद फाउंडेशन आपल्याला आज खुर्च्या, टेबल आणि साऊंड सिस्टम दिले?
तर सर्वप्रथम मी सर्वांचे इथं जमलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आणि सर्वांचे या शाळेतर्फे सर्व हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि हा जो आझाद युवा फाउंडेशनने केलेला जो कार्यक्रम आहे तो अतिशय स्तुत आहे. आणि आमच्या शाळेला त्यांनी 6 खुर्च्या, टेबल, साऊंड सिस्टीम दिला आहे आणि या साऊंड सिस्टीमचा आम्ही अध्ययन अध्यापनामध्ये अतिशय दर्जेदारपणे त्याचा वापर करू अशा प्रकारची त्यांना मी ग्वाही देतो. आणि आम्हाला ह्या सर्व भेटवस्तू दिल्या त्याबद्दल तुमचे पुनश्च एकदा आभार मानतो.
शिंदे सर आपल्यासोबत शिंदे सर आहेत, काय सांगाल सर?
आज या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी या आझाद युवा फाउंडेशनचे अध्यक्ष अजित शेख, त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे उपाध्यक्ष, सर्व सहकारी, गेल्या वर्षीपासून आझाद हिंद फाउंडेशन स्थापन होऊन साधारण 5-6 महिने झाले, पण त्यांचं कार्य अगोदरपासूनच आहे. पण या ठिकाणी या वर्षीपासून त्यांनी सामाजिक उपक्रमामध्ये भाग घेऊन प्राथमिक ज्या काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्याचं, तसेच या प्राथमिक शाळांच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी हिरिरीने सुरुवातीला भाग घेतला आणि या ठिकाणाहून पुढं ते यापेक्षाही मोठं कार्य करणार आहेत आणि त्या कार्यासाठी त्यांना या आमच्या शाळेकडून किंवा आमच्या सर्व शिक्षकाकडून खूप खूप त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा राहतील आणि इथून पुढं यापेक्षाही मोठं कार्य त्यांच्या हातून घडावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना शुभेच्छा देतो आणि या मंगलमय प्रसंगी ते या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो.
सर्व भारतीयांना MS मराठीकडून सुद्धा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यावेळी आझाद युवा फाउंडेशन अध्यक्ष अजित शेख, समीर जहागीरदार, अली मुजावर, आसिफ शेख, इम्रान बागवान, डॉक्टर शहाजहान काजी व अधिकारी, पदाधिकारी, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, नागरिक, देशप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रकार.
मी कॅमेरामनसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.